बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या श्री क्षेत्र भीमाशंकर येथे श्रावण महिन्यात मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येत असतात. श्रावण महिन्यात या ठिकाणी यात्रा भरते, त्यामुळे येणाऱ्या भाविकांसाठी आरोग्यविषयक सेवा उपलब्ध व्हावी यासाठी श्री क्षेत्र भीमाशंकर देवस्थान ट्रस्ट व डॉक्टर भूषण साळी यांचे Getwell multi specialist hospital I C U trauma care centre यांच्या माध्यमातून श्री क्षेत्र भीमाशंकर येथे येणाऱ्या भाविकांचे मोफत आरोग्य सेवा करण्यात येत आहे. श्री क्षेत्र भीमाशंकर येथे दररोज विविध राज्यातून, देशभरातून तसेच परदेशातून देखील भाविक भक्त येत असतात. या भाविकांपैकी अनेक भाविक हे ज्येष्ठ असतात. त्यातील अनेक भाविकांना बी पी, शुगर या सर्व विविध त्रास होत असतात. त्यामुळे जर भाविकांना चक्कर येणे, बी पी, शुगरचा त्रास आहे, अशा भाविकांची तपासणी करून त्यांना योग्य मार्गदर्शन व प्राथमिक स्वरूपात औषधे देखील देण्यात येतात. गेटवेल मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटलच्या वतीने राबविण्यात आलेल्या उपक्रमाचे भाविकांनी स्वागत केले असून त्यांच्याकडून चांगली सुविधा मिळत असल्याचे आलेले भाविक सांगत आहेत.
श्री क्षेत्र भीमाशंकर देवस्थान ट्रस्ट व डॉक्टर साळी यांचे Getwell multi speciality hospital I C U व ट्रॉमा सेंटर यांच्यामार्फत आम्ही इथे भीमाशंकर देवस्थानच्या इथे अ, सर्व भाविकांना आरोग्यसेवा मोफत देत आहोत. इथे राष्ट्र, परराज्य, राज्यातून जे येणारे भाविक भक्त आहे त्यांच्यासाठी योग्य त्या पद्धतीने त्यांना आवश्यक जी आहे ती सेवा, आरोग्यसेवा आम्ही आमच्यामार्फत मो मोफत देत आहोत. पेशंट काही आहेत ज्यांना कधी चक्कर येणे, शुगर तपासणे, बी पी तपासणे, तसेच इथे कार्यरत असणारे भा भाविक मंडळी किंवा महाराज मंडळी यांनाही काही शुगर, बी पीचे त्रास असेल तर त्यांना आम्ही इथे त्यांच्या आरोग्य तपासणी व्यवस्थित करून त्यांना विनामूल्य सेवा देत आहोत.
हा उप- उपक्रम जो आहे तो कोणाच्या मार्फत केलेला आहे तुम्ही?
हा उपक्रम आहे हा उपक्रम आहे ना अं, भीमाशंकर देवस्थान ट्रस्ट व डॉक्टर भूषण साळी
हा हा जो उप साळी नाव घेऊ.
पेट्रोल हॉस्पिटल मंचर.
तसेच ऐका ना, अं, भीमाशंकर देवस्थान.
भीमाशंकर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री कौदरे सर तसेच डॉक्टर भूषण साळी व तसेच अ, गणेश महाराज भोर यांच्या कल्पनेतून आम्ही हा उपक्रम करत आहोत. अजून?
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.